नमस्कार मित्रांनो, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी जो विषय आपल्यासमोर मांडणार आहे त्याचं शीर्षक आहे प्रधान सेवक ते सालगडी. प्रधान सेवक ते सालगडी. सालगडी म्हणजे शेतावर वार्षिक एक ठराविक रक्कम ज्या गड्याला आपण ठरवतो, सर्वसाधारणतः 50 ते 60 हजार रुपये वार्षिक त्याला वर द्यायचे आणि काही धान्य वगैरे द्यायचे. अशी शेतीसाठी लागणारी जो जो कामगार वर्ग असतो हा वर्ग शेतकरी ठेवतात. तर सर्वसाधारणतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, बीड, उस्मानाबाद या भागातून काही शेतमजुरीसाठी कुटुंब येतात आणि ती इतकी मिसळून जातात ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये की नंतर त्यांची मुलं वगैरे लहानाची मोठी याच भागामध्ये होतात, मोठी होतात, शिकतात वगैरे वगैरे. तर हे सालगड्याचं स्टेटस आहे. सालगडी आणि प्रधान सेवक. प्रधान सेवक हा शब्द जो आहे हा देशामध्ये 140 कोटी जनतेचा मी सेवक आहे हे सर्वात पहिल्यांदा जर कोण म्हटलं असेल तर ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी आपण बघा प्रचाराला सुद्धा कुठेही गेलेत ते तरी मुझे आपके आशीर्वाद चाहिए, मैं आपके आशीर्वाद लेने आया हूं, मी कुठेही तुमची मतं मागायला आलोय आणि तुम्ही मला मतदान करा नाही. भारतीय जनता पार्टी के इन उम्मीदवारों को आप भरपूर भरपूर आशीर्वाद दीजिएगा. मत बघा, नरेंद्र मोदी अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत. त्याचं कारण असं आहे की हा माणूस तळागाळातून वर गेलेला आहे. अगदी एक सामान्य रेल्वे स्टेशनवर चहा विकण्यापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक म्हणून त्यांनी काम केलं. आयुष्यातली जवळजवळ 15 ते 20 वर्ष ते हरियाणा राज्यामध्ये राहिले. हरियाणाची जी आत्ताची निवडणूक जिंकली याच्या मागे मोदींचा त्या राज्याचा अभ्यास सुद्धा फार प्रचंड आहे. हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर हे त्यांचे त्यावेळेचे संघातले मित्र.
जे माजी मुख्यमंत्री हरियाणाचे. तर मोदींचा अभ्यास, कारण त्यामुळे सर्वसामान्य माणसाचे दुःख काय असतात याची जाणीव, याचा अभ्यास त्या माणसाचा खूप मोठा आहे. बऱ्याचदा राहुल गांधी किंवा इतर ज्यांच्याकडे कौटुंबिक पार्श्वभूमी राजकारणाची आहे, ही लोक टीका करताना मोदींवर, मोदी असेच आहेत, मोदी अमुकच करतात, मोदी असंच वागले, मोदींचं गुजरातमध्ये अमुक हत्याकांड झालं होतं, याची सगळ्याची उत्तरं देऊन हा माणूस त्या राज्याचा 18 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि तब्बल तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान होण्याचं भाग्य त्या माणसाला लाभलं. त्याच्यातलं प्रमुख कारण जे आहे त्या माणसाकडे असणारी नम्रता, प्रचंड नम्रता. कधीही मोदींची तुम्ही कुठलीही भाषणं काढून बघा, निवडणुकीच्या दरम्यानची बघा किंवा कुठेही परदेशात जरी गेले तर मैं आपसे मिलने आया हूं, मैं आपके आशीर्वाद लेने आया हूं. अगदी मेडिसिन स्क्वेअरला सुद्धा भाषण केलं अमेरिकेमध्ये तरी सुद्धा बहनों और भाइयों, मैं आपके आशीर्वाद लेने आया हूं, मैं आपको मिलने आया हूं. केवढी नम्रता आहे ह्या माणसामध्ये, प्रचंड नम्रता. आणि कधीही मैं देश का पंतप्रधान हूं, मैं प्रधानमंत्री हूं असा तोंडातून चुकूनही शब्द मोदी लाईव्ह भाषणामध्ये सुद्धा बोलतात, सभांमध्ये बोलतात. इतक्या ठिकाणी तुम्ही विचार करा, 2019ला तर त्यांनी 240च्या आसपास सभा घेतलेल्या आहेत, 250 सभा त्यांनी 2014 साली घेतल्यात. पण 2014ला ते पहिल्यांदा पंतप्रधान होणार होते, त्यामुळे ते पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून ते फिरत होते. त्यावेळची पण भाषणं बघा, पण पंतप्रधान असताना सुद्धा 2019 म्हणा किंवा 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा एवढी ज्येष्ठता लाभलेला पंतप्रधान, जगभरामध्ये एवढी लोकमान्यता मिळवलेला पंतप्रधान असून सुद्धा मैं आपका सेवक हूं, मैं इस देश का मैं प्रधान सेवक हूं, जो भी गालियां देनी है मुझे दीजिए, असं स्वतःच्या तोंडानं लाईव्ह सभांमध्ये ते बोलतात. तिथेही तसंच ते टीव्हीवर एखाद्या इंटरव्ह्यूमध्ये बोलतात, एखाद्या स्टेडियममध्ये त्यांचं भाषण असतं, लोक प्रश्नोत्तर विचारतात, त्यावेळेसही ते मैं आपके आशीर्वाद लेने आया हूं और मैं प्रधान सेवक हूं याच भाषेत बोलतात. रेडिओवर मन की बात मध्ये सुद्धा मैं प्रधान सेवक हूं म्हणतात. अलीकडे आता आजच वृत्तपत्रांमध्ये बातम्या आहेत की पॉडकास्ट सारख्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा मोदीजी उतरलेले आहेत.
ह्या माणसाची नम्रता, 140 कोटी जनतेच्या देशाला सांभाळणारा माणूस सुद्धा म्हणतो की मैं प्रधान सेवक हूं. याच्या उलट हा सालगडी हा शब्द मी का सांगितला? महाराष्ट्रामध्ये नुकतंच एक वादळ या विषयावरचं होऊन गेलं आणि ते घडलेलं आहे. सन्माननीय नवीन आपल्या राज्याच्या आत्ता उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा पवार, अजितदादांचं हे वाक्य आहे. ते बारामतीमध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये एका सभेला संबोधित करत होते. त्यावेळेस एका कार्यकर्त्यानं काहीतरी सांगितलं की अमुक एक काम दादा बरेच वर्ष रखडलेलं आहे. त्यावेळेस दादा उचकले, दादा खवळले, दादांचा रागाचा पारा चढला वगैरे अशा प्रकारे बातम्या आल्या पटकन. तर काय म्हणाले दादा? तर दादा म्हणाले, तुम्ही मतदान मला केलं म्हणजे तुम्ही मला काय विकत घेतलंय का? मी तुमचा सालगडी आहे? ह्या भाषेत दादा बोलले. दादांचा स्वभाव कडक आहे, मान्य आहे. ते अतिशय मेहनती आहेत हेही मान्य आहे. परंतु ह्या अतिशय स्ट्रेट फॉरवर्ड, याला थोडासा वेगळा शब्द आहे, तुसड्या भाषेमध्ये बोलणं, हे कदाचित मारक ठरू शकतं. हे कदाचित मारक ठरू शकतं. दादांना सल्ला देण्याइतका मी मोठा मुळीच नाही, परंतु कुठल्याही सामान्य माणसाला स्वतःची अब्रू, स्वतःची इज्जत, तो कार्यकर्ता ज्याला कोणाला उद्देशून म्हणाले असतील त्याला सुद्धा त्याचं काही घरामध्ये, त्याच्या गावामध्ये, त्याच्या समाजामध्ये स्थान असेल ना, त्याची नंतर किती चेष्टा झाली असेल त्या गावामध्ये, याचाही विचार आपण करायला पाहिजे. बरं, हे पहिल्यांदा घडलेलं नाहीये. दादांना खरं तर या विषयाची अद्दल चांगल्यापैकी घडलेली आहे या अगोदर. एकदा आपण आठवून बघा, इंदापूर की कुठल्या ठिकाणी भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की कोणतरी एक उपोषणाला येऊन बसतो सारखा मंत्रालयामध्ये, आणि का तर त्याच्या त्या कालव्याला पाणी सोडा म्हणून, कालव्याला पाणी सोडा म्हणून. अरे धरणात तर पाणी पाहिजे ना, का धरणात मी मुतू? मी स्वतः काय धरणामध्ये मुतू का? ह्या भाषेत बोलले, लोकांनी हसण्यामध्ये नेलं, पण मीडियानं ते वाक्य इतकं उचलून धरलं, इतकं उचलून धरलं, त्याचा इतक्या ठिकाणी बोभाटा झाला की अक्षरशः त्यांना शर्मेनं मान खाली घालून यशवंतराव चव्हाणांची जी समाधी आहे कराडला, त्या प्रीती संगमावर जाऊन एक दिवसाचं उपोषण करावं लागलं, आत्मक्लेश करावा लागला. दादा, आमच्या तुमच्याकडून प्रचंड अपेक्षा आहेत, कृपा करून असं करू नका. कारण काय आहे की मी तर सर्वसामान्य मतदार आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आत्ता सध्याच्या घडीला आपण जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवताय, हा पक्ष आपण आता तुमच्या एकट्याच्या जीवावर चालवताय. पहिल्यांदा दादा असतील किंवा त्यांच्या बहीण सुप्रियाताई सुळे, दादांना एवढं बोलण्याचं धाडस किंवा एवढं कठोर बोलण्याची जी ताकद जी मिळालेली आहे, ही ताकद लोक असं म्हणतात, लोक म्हणतात, सगळीच म्हणतात की ही ताकद जी मिळाली ही शरद पवारांमुळे मिळालेली आहे. कारण शरद पवारांनी तुम्हाला पूर्ण ग्राउंड तयार ठेवलेलं होतं. तुमची पात्रता कुठेही सिद्ध झालेली नसताना तुम्हाला PDCC बँकेचं चेअरमन त्यांनी बनवलं. शरद पवार किंवा विलासराव देशमुख हे अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून निवडणुका लढवत वरती गेलेली लोक आहेत. त्यामुळे शरद पवारांनी तर त्यांच्या एका भाषणात सांगितलेलं मला आठवतंय की मी पहिल्यांदा इलेक्शनला ज्यावेळेस बाहेर पडलो माझ्या बारामती मतदारसंघामध्ये, त्यावेळेस लोक आम्हाला सभेला किलतान टाकायची. किलतान, किलतान म्हणजे काय? पोत्याची जोडून जोडून सुतळीनं शिवून पोती जोडलेलं जे असतं, बैठकीसाठी जे वापरलं जातं किंवा जनरली हे वावरामध्ये शेतामध्ये कणसं बिणसं काढायला, ज्वारीची बाजरीची कणसं काढायला किंवा कांदा झाकायला हे किलतान वापरलं जातं शेतामध्ये. ह्या किलतानावर म्हणे आम्ही सभा घ्यायचो, त्याच्यावर बसायचो. त्याच्यानंतर पुढच्या पंचवार्षिकला कोणीतरी खुर्च्या आणून ठेवल्या आणि लोक मात्र सतरंजीवर बसली होती. त्याच्या पुढच्या निवडणुकीला आमच्याकडं सोफे आले. त्याच्या पुढच्या निवडणुकीला लोक कूलर सुद्धा लावायला लागली व्यासपीठावर. आणि मग आता तर पुढे खुर्च्या आणि झाकलेला मांडव येतो. आता पूर्वीसारखी लोक जमिनीवर बसत नाहीत. ही घडलेलं स्थित्यंतर हे शरद पवारांनी स्वतः अनुभवलेलं आहे. शरद पवारांनी गाव आणि गाव पिंजून काढलेलं आहे. त्यांची पुण्याई आपल्याला वापरायला मिळालेली आहे.
आता तुमचा पक्ष पूर्णपणे वेगळा आहे. बरं, त्याच्यातून दोन घटना तुम्हाला धडा घेण्यासारख्या आहेत. एक म्हणजे ती नुकतीच याच वर्षातली घटना आहे की 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा वहिनी पवार यांचा पराभव याच मतदारांनी केलेला आहे आणि बारामतीमधून अक्षरशः 42,000चं लीड मिळालेलं आहे. याच्या बरोबरच 2019 मध्ये त्यांचा पुत्र पार्थ पवार यांचा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव देखील झालेला आहे. त्यामुळे दोन वेळा पराभवाची चव आपण चाखलेली आहे. तुमची राज्याला अत्यंत गरज आहे, कारण तुम्ही दादांचं काम करण्याची पद्धत ही अतिशय सिस्टमॅटिक, एकदम ऑर्गनाइज्ड नेता ज्याला म्हणतात ना, प्रचंड ऑर्गनाइज्ड नेता, म्हणजे प्रसंगी देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांच्यापेक्षाही दादा उजवे आहेत. याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये, माझ्या मनात तरी शंका नाहीये की दादा ह्या दोघांपेक्षाही उजवे आहेत. त्याचं कारण असं आहे, दादांकडे प्रदीर्घ अनुभव आहे. एक महत्वाचा प्रदीर्घ अनुभव आहे राजकारणाचा. त्यामुळे कुठल्याही विपरीत परिस्थितीमध्ये बाजू कशी सावरून न्यायची वगैरे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये दादा वाकबगार आहेत. याच्यामध्ये प्रसंगी एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा दादा नक्कीच उजवे आहेत. ते वयानं सुद्धा ह्या दोघांपेक्षा ज्येष्ठ आहेत. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा जो सगळ्यात महत्वाचा आहे आणि तो आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत आहे, तो म्हणजे दादांची ह्या ब्युरोक्रसीवर प्रचंड कमांड आहे. हे ब्युरोक्रॅट्स जे आहेत ना, लोकांना किंवा ज्या कोणाला म्हटले असतील ना दादा की तू मला काय मतदान केलं म्हणजे विकत घेतलं का, किंवा मी सालगडी वाटलो का, हे ज्याला म्हणले असतील त्या व्यक्तीनं सुद्धा ही लक्षात घ्यावं की दादांची ब्युरोक्रॅट्सवर प्रचंड कमांड आहे. एक वेळ दादां काय बोलले आपल्याला हे सोडून दिलं म्हणजे अवघ्या महाराष्ट्रानं सुद्धा हे मनातून पुसून टाकलं तरी सुद्धा चालेल, पण ह्या ब्युरोक्रॅट्सला सोडता कामा नये. ही जी लॉबी आहे याला सगळ्यात चांगलं वाकवणारा माणूस कोण असेल तर तो अजितदादा पवार. जेवढा त्या IAS अधिकाऱ्यांचा अभ्यास आहे त्याच्यापेक्षा काकणभर जास्त अभ्यास हा अजितदादा पवारांचा आहे. त्यामुळे दादांची या राज्याला प्रचंड गरज आहे.
याच्याबद्दल दुमत नाही, याच्याबद्दल दुमत नाही. दादांच्या सारखं ब्युरोक्रॅट्सला कुठल्या गोष्टी, कारण काय आहे, ही जी मंडळी आहेत ना वरच्या ऑफिसर लेव्हलची जी लोक असतात ना, ह्याच्यामध्ये कारण भ्रष्टाचाराचं मूळ जे आहे हे तिथून चालू होतं सगळं. तर ह्या लोकांना ताब्यात ठेवणं, यांच्यावर कंट्रोल ठेवणं, याच्यामध्ये अत्यंत सुपिरियर काम करणारे जर या तिघांपैकी कोणी असेल तर ते अजितदादा पवार. याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. फक्त ह्या ज्या अग्रेसिव्हली बोलताना कळत न कळत, कारण काय आहे दादा, सोशल मीडिया प्रचंड पॉवरफुल आहे. हे वृत्तपत्रामध्ये छापून यायला वेळ लागतो, हे टीव्ही मीडिया ते दाखवेलच असंही नाही, पण सोशल मीडियामध्ये सगळी लोक व्हिडिओ शूटिंग करत असतात कॅमेऱ्यांना. त्यामुळं अशा क्लिप्स लगेच तुम्ही तिकडं बारामतीमध्ये बोललात की पुढच्या सेकंदाला ती सगळ्या महाराष्ट्रभर आणि देशभर होऊन जाते व्हायरल. इतकी सोशल मीडियाची ताकद आहे. त्यामुळे पुन्हा आपल्याला क्लेश करावा लागू नये, पुन्हा आपल्याला यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जायला लागू नये आणि तिथे आत्मक्लेश करावा लागू नये, एवढीच याच्यामध्ये अपेक्षा आहे. बाकी दादांची सर ही 100% कोणाला येऊ शकत नाही. आणि तुमच्याकडून आमच्या प्रचंड अपेक्षा आहेत, तुमच्याकडून महाराष्ट्राच्या येणाऱ्या काळामध्ये, किंवा आम्ही तर म्हणजे मी स्वतः, आम्ही तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो, त्यातला पुरंदर तालुका आत्ता जे नव्यानं विमानतळाची जी घोषणा आणि या बाबतीमध्ये जे विमान उड्डयन मंत्री जे आहेत पुण्याचे मुरलीधर मोहोळ भारतीय जनता पार्टीचे, आणि नुकतेच देवेंद्र फडणवीस सुद्धा पुण्यामध्ये येऊन गेलेले आहेत. त्यांनी सकाळ वृत्तपत्र समूहाला एक प्रदीर्घ मुलाखत दिली आहे बुद्धिजीवी वर्गासमोर. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पुरंदरचं विमानतळ हे आम्ही 2029 पर्यंत तयार करणार म्हणजे करणार. तर आपल्याला खूप मोठी गरुड झेप घ्यायची आहे पुरंदरला पर्यायानं, कारण आमच्या अगदी शेजारचा तालुका आहे पुरंदर, पर्यायानं बारामती सुद्धा, आणि पर्यायानं हा संपूर्ण पुणे जिल्हा एवढंच नव्हे तर अवघा पश्चिम महाराष्ट्र किंवा ह्या विदर्भ मराठवाड्याकडून येणारा सुद्धा भाग, नगर, ही जी जोडलेली शहरं आहेत यांच्या विकासाला गती देणारे प्रकल्प येऊ घातलेले आहेत. याला कुठेही या राजकारणामध्ये कुठे ग्रहण लागू नये एवढीच आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारांची अपेक्षा आहे. म्हणूनच याचं शीर्षक आहे पण मतदारांना काय वाटतं. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.